Boisar Tarapur M I D सीमुळे परिसरात वायू आणि जलप्रदूषणात प्रचंड वाढ झाली असून या प्रदूषणामुळे येथील सोळाहून अधिक ग्रामपंचायतमधील नागरिक त्रस्त झाले आहेत. कंपन्यांमधून निघणारं रासायनिक घातक केमिकलयुक्त सांडपाणी खुल्लेआम नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जात असल्याने परिसरातील जलस्रोतही दूषित झाले आहे. त्यामुळे येथील नागरिकांना घशाची खसखस, डोळ्यांची जळजळ, त्वचारोग अशा आजारांची लागण झाली असून या सगळ्यांकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. देशातील सर्वात मोठ्या एम I D सीपैकी एक असलेल्या बोईसर तारापूर एम I D सीत साडेबाराशे पेक्षाही जास्त लहान मोठे कारखाने आहेत. यापैकी अनेक कारखाने हे केमिकलवर प्रक्रिया करणारे असून या कारखान्यांमधून निघणारं केमिकलयुक्त घातक रासायनिक सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करताच नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जात असल्याने येथील जलस्रोत दूषित झाले आहेत. केमिकलयुक्त रासायनिक सांडपाण्यांमुळे परिसरातील कुंपनलिका आणि विहिरीचं पाणी देखील दूषित झालं असून या पाण्याला केमिकलचा उग्र वास येतोय. त्यामुळे परिसरातील अनेक पाण्याचे स्रोत गावकऱ्यांनी बंद केले आहेत.
स्थानिक महिला लोकांना सांगाय, विहिरीचं सांगायला गेलं, नाल्यांचं सांगायला गेलं तर कित्येक वर्षापासून विहिरी आमच्या बुजल्या. केमिकल, काळा केमिकल केमिकलचं पाणी यायचं, त्यामुळे बरेच वर्ष झालेले आहे त्या बुजल्या गेल्या. कोणी पाणी पित नाही, त्यामुळे ते बुजल्या गेल्या. आणि केमिकलमुळे सगळे नाले हे ते सगळे प्रदूषित झाले. अजून सुद्धा त्या नाल्यामध्ये पाणी सोडलं जातं आणि ते पाणी एका ठिकाणी पाईप लीक असेल, ते पाणी आमच्या गावात येऊन शिरतो, टाक्यांमध्ये शिरतो. तेच पाणी आम्ही कधी कधी पितो आणि कधी कधी बाहेर विकत आणावं लागतं. ते पाणी पिलं तर आजार झाला, त्याला कारणीभूत कोण? ला बाया गरोदर असताना सुद्धा ते आजार घेऊन मुलांना जन्म देतात. दमा, अस्थमा, त्वचारोग, डोळ्यांना जळजळ, ह्या सगळ्या आजारातून आम्हाला दिवस काढावे लागतात. आणि पुढली पिढीचं कसं काय होईल हे आमच्या गावातलं अस्तित्व समाजाचं इथे राहणार पण नाही, अशा अवस्थेत चाललेलं आहे आमचं इथे.
बोईसर तारापूरमधून निघणारं रासायनिक घातक केमिकलयुक्त सांडपाणी चोरीच्या मार्गाने नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जातं. असं असतानाच दुसऱ्या बाजूला या परिसरात सध्या केमिकल माफियांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. रात्रीच्या सुमारास हे केमिकल माफिया कंपन्यांमधून निघणारं रासायनिक सांडपाणी टँकरने परिसरात सोडत असून यावर M I D C, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि संबंधित विभाग कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे या परिसरातील गावांमध्ये राहायचं की नाही असा सवाल उपस्थित करून स्थानिक नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
मग या ठिकाणी जे संयुक्त सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आहे, पूर्वी पंचवीस दशलक्ष लिटर क्षमतेचं होतं आणि त्याचं नियंत्रण तारापूर एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन सोसायटी म्हणून नावाची एक कारखानदारांनीच बनवलेली जी संस्था आहे ती चालवत होती. परंतु मला असं कळतं की मागेच काही महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाने त्यांना क्लोजर दिलेले आहे, कारण एका बाजूला कारखानदारांनीच प्रदूषण करावं आणि एक त्यांनीच त्याच्यावर नियंत्रण ठेवा ठेवावं ही उंदराला मांजर साक्ष अशा पद्धतीची ही स्थिती आहे. त्यामुळे कुठेतरी तिकडे भोंगळ कारभार होताना दिसतोय. त्यानंतर प्रचंड आंदोलनानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर पन्नास दशलक्ष लिटर क्षमतेचं सी ई टी पी बनवण्यात आलं, परंतु तेही अकार्यक्षम स्थितीत सध्या दिसत आहे. आणि एकूणच ह्या ठिकाणी जो काही रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी, डाईंग प्रोसेस करण्यासाठी पाणी लागतोय, हा जवळपास ऐंशी एम एल डीच्या आसपास आहे. आणि इकडची असलेली जी संयुक्त सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची क्षमता आहे ही जवळपास चाळीस ते बेचाळीस एम एल डीची आहे. त्यामुळे उर्वरित जे काही सांडपाणी आहे ते मग माफियांच्या माध्यमातून किंवा अवैधरित्या चोरीच्या माध्यमातून अशा पद्धतीने नाल्यात सोडलं जातं.
खरं म्हणजे जलप्रदूषण आणि वायू प्रदूषणामुळे परिसरात नागरिकांना अनेक आजारांचा सामना करावा लागत असतो. लहान बालकही आजार घेऊनच जन्माला येत असल्याचं येथील काही महिलांकडून सांगण्यात येत आहे. डोळ्याची जळजळ, घशाला खाज करणे आणि त्वचारोग सारखे आजार सर्रासपणे वाढत असून येथे सुरू असलेल्या प्रदूषणावर नियंत्रण करण्यात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला अपयश येत असल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय.
अ, स्थानिक महिलांचा त्रास मी तुम्हाला सांगू का, स्थानिकच नाहीये, इकडे भरपूर अ, प- परगावातली पण स्त्रिया राहतात आमच्याकडे भाडोत्री म्हणून. तर इकडे जर प्रदूषण ज्या वेळेस सोडला जातो, आता कधी सोडतात हे आम्हाला माहीत नसतं, पण त्यावेळेस अक्षरशः डोळ्यांना खूप अ, म्हणजे जळजळ सुटते, खोकला सुटतो आणि आम्हाला घरामध्ये शिरावं लागतं. त्याचप्रमाणे लहान मुलांना पण खूप त्रास होतो. लहान मुलांना पण तापाचे, खोकल्याचे, सर्दीचे आजार हे खूप जडलेले आहे. उलट्या पण कधी कधी होतात, ह्याचा खूप त्रास होतो आम्हाला इकडे.
आता आम्ही गावात बघितलं तर काही बोरवेलला लालसर पाणी आलं, त्याच पद्धतीने काही विहिरी ज्या आहेत त्यांच्यावरती त्या बंद करण्यात आल्या, त्यामागचं नेमकं कारण काय?
अ, त्या मागचं म- म- कारण म्हणजे काय माहिती आहे का, एम I D सीतून औद्योगिक औद्योगिक क्षेत्रामधून हा केमिकलचा पाणी सोडला जातो. त्यामुळे आमच्याकडच्या विहिरी, बोरवेल ह्या पूर्णपणे बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला एम I D सीच्या पाण्याशिवाय कुठलाच पाण्याचा सोर्सेस नाही आहे. आणि खूप आता पण एम I D सीचं पाण्या पण लाल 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 पाणी येतो, ते पण तीन दिवस आम्ही बिना पाण्याने राहिलो, बाहेरून विकत पाणी आणलं आम्ही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.